ahilyanagarमध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा 728वा समाधी सोहळा पार पडला. परंपरेनुसार निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करत असते आणि त्यामुळे समाधीस्थळ त्र्यंबकेश्वर असूनही पालखी मुक्कामाच्या ठिकाणी यंदा नगरमध्ये हा समाधी सोहळा कीर्तनाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. संपूर्ण परिसर हे भक्तिमय वातावरणात न्हावून निघालं. आज रात्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी नगरमध्येच मुक्काम करेल.
निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा नगर शहरामध्ये दाखल झाला आहे आणि आज 728वा सोहळा आहे तो नगरमध्ये पार पडला आहे. आपल्यासोबत महाराज आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आज जे आहे ते पादुकेचं पूजन झालं, समाधी सोहळा पार पडतोय, कशा प्रकारचं नियोजन आहे?
निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु आहे. प्रत्येक वारकऱ्याला वाटतं निवृत्तीनाथ महाराजांच्या समवेत जावं. देहू असेल, आळंदी असेल, माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या समवेत तिसरा जर मोठा जर सोहळा असेल, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा पालखी सोहळा निवृत्तीनाथ महाराजांचा आहे. आणि निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा ahilyanagar या ठिकाणी आल्यानंतर निवृत्तीनाथ महाराजांची समाधी ही त्र्यंबकेश्वरमध्ये आहे, पण निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा परंपरेने ahilyanagarमध्ये होतो. म्हणजे दोनही जिल्ह्याला, दोनही जिल्ह्यातल्या भाविकांना हा आनंद उत्सव जो आहे, जो सोहळा आहे, तो साजरा करण्याचा जो बहुमान मिळतो, जी सेवा करण्यास मिळते, तो एक अवर्णनीय क्षण आहे.
तर नक्कीच आज हा सोहळा पार पडतोय, कशा पद्धतीने याची सुरुवात झाली आहे आणि कशा पद्धतीने हा सोहळा पार पडला गेला?
दरवर्षाप्रमाणे हा सोहळ्याचं नियोजन भव्य दिव्यतेमध्ये आपले कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, त्याचबरोबर हमाल मापारी पंचायत असेल, हे योग्यरित्या या ठिकाणी वारकऱ्यांची व्यवस्था करतात. संस्थांच्या माध्यमातून या समाधी सोहळ्याच्या कीर्तनाची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी पूर्ण या पालखी समाधी सोहळ्याच्या माध्यमातून अनेक उपाययोजना, त्याबरोबर सर्व वारकऱ्यांकरता कीर्तनाची व्यवस्था केली जाते. पण स्थानिक जे ग्रामस्थ आहे, ही जी आपली जी गेल्या अनेक वर्षापासून ही हमाल मापारी पंचायत आहे, ही दरवर्षी सर्व भाविकांकरता तीनही दिवस, काल संध्याकाळी, आज सकाळ संध्याकाळ आणि उद्या 11 वाजता पालखीचं प्रस्थान होतं. इतकी अशी भव्य दिव्यतेमध्ये अन्नदान असेल, फराळाची व्यवस्था असेल, उत्तमरित्या कोण आणतं कोण वाटतं काहीच कळत नाही, पण माझा वारकरी एकही वारकरी उपाशी राहत नाही. ही तर आमची निवृत्तीनाथ महाराजांची किमया आहे.
हा जो सोहळा आहे अत्यंत भक्तिमय आणि आनंदमय वातावरणामध्ये पार पडला आहे. उमेर सय्यद, pudhari news, ahilyanagar.